नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. परत dnyanraddhaचा विषय घेऊन आपल्यासमोर आलो आहे. dnyanraddha हा विषय असा गूढ विषय झालेला आहे की या dnyanraddhaच्या विषयामध्ये काय मांडावं आणि कशा परिस्थितीनं बोलावं हाच आता प्रश्न उरला आहे. कारण dnyanraddha विषय ज्या पद्धतीने आम्ही ऐरणीवर धरून च आम्ही ऐरणीवर धरून चालायला लागलो आहेत, ऐरणीवर हा विषय आणण्याचा प्रयत्न आहे. ऐरणीच्या संदर्भातून त्यांना स्पष्टता यावी, प्रशासनाने स्पष्टता करावी, न्यायालयाने न्यायालयाची भूमिका तर चालतच राहील, परंतु ज्या पद्धतीने प्रशासनाची भूमिका आहे की प्रशासनाने आता या संदर्भातले उकल करून सर्वसामान्य ठेवीदारांसाठी जे हिताचे हिताचे निर्णय आहेत ते लवकरात लवकर घेऊन सर्वसामान्य ठेवीदारांना सोडवावं. पण वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने हा गाडा फसत चालला आहे आणि ज्या पद्धतीने याचे याचा जो तपास यंत्रणा आहेत आणि याच्या संदर्भातून जो काही विषय समोर येतोय त्यामध्ये फक्त फिरवण्याचा पद्धत सुरू झालेली आहे. चार्जशीट दाखल झालं आहे, चार्जशीटनंतर एम पी I D प्रस्ताव आहेत, त्याच्यानंतर व्यावसायिक नियुक्ती आहे, व्यावसायिक नियुक्तीनंतर आता ज्या पद्धतीच्या कारवाया त्याच्या संदर्भातून सुरू आहेत, कोणी लोकपालकडे गेलं आहे, कोणी ग्राहक ग्राहक मंचाकडे गेलं आहे आणि या पद्धतीने या तिरधातिरपिटीमध्ये हा विषय कोणत्या स्वरूपात चालू आहे आणि या विषयाला काय पुढचं भवितव्य आहे हेच कळायला तयार नाही. वास्तविक परिस्थितीमध्ये जर खऱ्या अर्थानं विचार केला तर ज्या पद्धतीने डी सी सी बँक म्हणजे बीडची डी सी सी बँक घोटाळा जे बीड जिल्ह्यांनी चांगला अनुभवला आणि बीडकरांना त्या संदर्भातून चांगली अवगत आहे, ती प्रक्रिया आणि dnyanraddhaची प्रक्रिया पाहिल्यानंतर याच्यात जमीन आसमानचा तफावत पाहायला मिळते, तपासाच्या बाबतीत पण म्हणा किंवा त्या निकषांच्या बाबतीत सुद्धा म्हणा. आणि पुन्हा हा प्रश्न तयार होईल की ती डी सी सी बँक होती, मग ही तर मल्टी स्टेट आहे, याचा संदर्भ आमच्या सेंट्रल गव्हर्नमेंटशी याचा सगळा संदर्भ येतो आणि सेंट्रल म्हणजे केंद्र शासनाच्या हातात याचे निर्णय आहेत, त्यामुळं राज्याला जास्त हस्तक्षेप करता येत नाहीत किंवा राज्याला त्या पद्धतीने याच्यावर कारवाई करण्याचा अधिकार नाही. अहो, सगळ्या ज्या यंत्रणा तयार केल्या त्या सेंट्रलपासून जरी तीन विभागात आम्ही काम करत असो, एक केंद्र सूचीमध्ये काम करत असो, या राज्य सूचीमध्ये काम करत असो किंवा समवर्त सूचीमध्ये काम करत असो, ज्या पद्धतीने तीन सूच्या आमच्या कार्य कार्यपद्धतीमध्ये जोडल्या गेल्यात ना, त्या का तिन्ही कार्यपद्धती तिन्ही सूच्यांचे सू सूचीचे कार्यपद्धती हे सर्वसामान्य नागरिकाच्या हितासाठी आहे.
त्या नागरिकांचं सोयी हितसंवर्धन व्हावं, त्यांच्या पद्धतीनं त्यांना न्याय मिळावा आणि त्यांच्या कामाचा जो विभाजन करून सुसूत्रीपणा जो निर्माण केला आहे ना, त्या सुसूत्रीपणाच्या माध्यमातून ना नागरिकांची गैरसोयी होऊ नये याच्यासाठी या सूत्रा तयार केलेल्या आहेत. परंतु काय झालं आहे की ज्या पद्धतीने आपण एखाद्या कार्यालयीन का विषयासाठी जातो ना, एखादा एक कोणतं आपण आर्थिक उत्पन्न प्रमाणपत्र असेल किंवा एखादं डोमासाईल सर्टिफिकेट असेल, तर तहसीलमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा दफेदार आपल्याला ज्या पद्धतीने फिरवतो, त्यानंतर पेशकार पेशकार फिरवतो, त्यानंतर एक नायब तहसीलदार फिरवतो, त्या पद्धती आता फिरवा फिरवी या ज्ञानराधामध्ये निर्माण झाली की काय असाच प्रश्न यायला लागला. कारण की स्पष्टता आणि सुव्यवस्थता ही कसल्याच पद्धतीची नाही आहे. प्रशासनाला ज्या पद्धतीने याच्यावर भूमिका घ्यायला पाहिजे, प्रशासनाने याच्यावर ज्या पद्धतीने ताशेरे ओढले पाहिजे किंवा यांच्या संचालक मंडळापासून, कारण की न्यायालयाचा विषयही इतका असा प ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निघालं अवेटिंग वॉरंट, अजूनही त्याची तामील झालेली नाही आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने या ज्ञानराधाचे संचालक आणि त्याच्यात इत्थंभूत बावीस लोक आहेत, म्हणजे त्याच्यात ज्ञानराधाचे संचालक म्हणा, तो चंदन नरखेडे म्हणा, त्याच्यात तो दिव्यांदास शर्मा म्हणा, या एकूण या सगळ्या पद्धतीने ते हाडोळे म्हणा, या पद्धतीने या बावीस लोकांची यादी या अवेटिंग वॉरंटमध्ये आहे. मग त्या अवेटिंग वॉरंटमधले पोलीस विभागाने, प्रशासनाने आत्तापर्यंत किती लोक या न्यायालयासमोर हजर केले आणि या तपासाचा काय वेग आहे? काही लोक म्हणतात की मला suresh kute संभाजीनगरच्या त्या अमरप्रीत हॉटेलजवळ दिसले, मला कुणी काही जण म्हणतात की आशु आशिष पाटोदेकरांचं एका विशिष्ट वर्गाचं बोलणं चालू आहे. म्हणजे नेमकं हा संदर्भच एकमेकाला जुळायला तयार नाही, कारण की अर्चन आशिष पाटोदेकर, suresh kute, यशवंत कुलकर्णी आणि त्यांचे चिरंजीव वैभव कुलकर्णी हे सगळे जेलमध्ये अटक आहेत. मग जेलमध्ये असताना त्यांना बाहेर म्हणजे संपर्कासाठी कस काय जेलमध्ये आहेत किंवा ज्या पद्धतीने तपास यंत्रणेच्या हाताखाली, मग यांचे फोन फोना फोनच्या संदर्भातून कशा पद्धतीचे संबंध निर्माण होत आहेत, कशा पद्धतीने हे एकमेकाला संपर्क करतायत, हा एक कोड्या कोड्यात पडलेला विषय. म्हणजे सर्वसामान्य माणसाला ज्या पद्धतीने ऑफिसमध्ये फिरून फिरून शेवटी तो वैतागून कुणाला तरी शंभर पाचशे रुपये हातात टिकवतो आणि बाबा माझं सर्टिफिकेट काढून दे या पद्धतीची भाषा करतो, त्या पद्धतीची काय प्रशासन आता वाट पाहत आहे की कोणतरी आसाममध्ये एजंट नेमा नेमावा आणि या एजंटच्या माध्यमातून हे सगळे कामं तयार व्हावे. कारण की खाडे साहेबांच्या काळात तर एक एजंट निर्माण झालाच होता ना, आणि त्याला ज्या पद्धतीनं प्रशासनाने पुन्हा अटकेत घेतलं आणि त्याच्यानंतर त्याची सुट सुटकटा सुटका केली, त्या पद्धतीने आता या या प्रकरणात एजंट आणि ज्या पद्धतीनं व्यावसायिकांनी ज्या पद्धतीचं काम सुरू केलं होतं तिथेही दलाल तयार झालेच होते, कारण की जनता भाबडी आहे.
जनतेला या संदर्भातले छक्के पंजे काही कळत नाहीत, अर्ज भरता येत नाहीत, अर्जाची व्यवस्थितपणे सुशिक्षित असून अर्ज भरता येत नाही, कारण की मनातला पूर्ण आत्मविश्वासच संपलेला आहे. आणि आत्मविश्वास संपलेले माणसं लढाई काय लढणार आहेत? तर त्या पद्धतीतही हे ठेवीदारांची परिस्थिती, ठेवीदार पूर्णपणे हवा दिलाय, त्यांच्या मनातला जो सगळं काही करावं, एखादा विषय जरी सांगितला ना तर त्या संदर्भित माणसाने त्याला त्या प्रक्रियेला पूर्ण करून त्याच्या हातात आयदा कागद द्यावा, ही आता ठेवीदारांची भूमिका झालेली. स्वतःहून कोणती गोष्ट करायची नाही, फक्त सांगितलेल्या पद्धतीनं त्यांना म्हणलं पाणी भरतं पाणीच भरायचं, मग ते पाणी माठात भरायचं का हौदात भरायचं हेही विचारत नाही. या पद्धतीची परिस्थिती सध्या या ठेवीदारांची झालेली आहे आणि या सगळ्या संभ्रमाचा फायदा हे मात्र या सुरेश कुटेंना किंवा त्यांच्या कंपनींना होतो आहे. खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीचा न्याय आणि ज्या पद्धतीचे कायदे सगळ्यांना समानच असले पाहिजेत, कोणाला दु दुजाभाव नसायला पाहिजे. पण कशा अर्थ या या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीच्या पट्ट्या लावल्या चालल्यात किंवा ज्या पद्धतीच्या मुभा द्या देण्यात यावं, बहुतेक या संदर्भातून सत्ता समीकरण आणि पैशाची त्याची वाढ आजही वाटत असेल प्रशासनाला की उद्या जर हा माणूस सुटला, या दाखाची याची जामीन झाली आणि पुन्हा ह्याला कुठून तरी कुबेराचा गबाड सापडलं तर ह्या गबाडाच्या माध्यमातून पुन्हा हा प्रतिष्ठित होईल आणि पुन्हा आपली गोची होईल. त्यामुळं तरी का हे प्रशासन याच्यावर पाहिजे त्या पद्धतीचे ताशेरे ओढत तर नाही आहे, कारण की असे अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नात खऱ्या अर्थाने जो मरतोय ना तो सर्वसामान्य ठेवीदार. मोठ्या लोकांचं काही नाही, आजही गाडा चालू आहे, त्यांच्या छापखाने सुरू आहेत, त्यांना पैसे पडतायत, त्यांचे रोजचे उद्योगधंदे त्यांचे एवढे आहेत की त्यांनी त्या ज्या पद्धतीने जे आज कोटींमध्ये आकडे बोलतायत ना, त्यांचे कोटीमध्ये एक लाखोंमध्ये चाळीस लाख तीस लाख, त्यांचे काही नाही, त्यांचं काही बिघडलेलं नाही आहे, त्यांचे सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे सुरू आहेत, त्यांचे सगळे विषय हे सुखरूप आहेत. पण जे सर्वसामान्य रस्त्यावरचा ज्यांनी दोन वडापावावर माझ्या माझ्याजवळ असलेला तो बोबडे आजही माझ्या डोळ्यासमोर फिरतोय. आजही त्या पंक्चरच्या दुकानावर अपंग व्यक्ती की ज्याने आपल्या कष्टातून आपले पाच सहा लाख रुपये आपल्या कुटुंबासाठी ठेवलेले, त्या त्या माणसाचा चेहरा येतोय. किंवा तो किशोर कुमार की जो एम I D सीमध्ये या कुटेंच्या कंपनीसमोरच राहतो आणि आपला गोळा बर्फ बर्फ गोळ्याचा व्यवसाय करतो. स जो सी सीझनमध्ये जो धंदा हाताला लागेल, जे म्हणजे राख्याच्या वेळेस राख्या विकेल, कधी बर्फ गोळ्याचा विकण्याचा धंदा करेल, पण या संदर्भातून आपल्या कुटुंबाची खळगी भरण्यासाठी आणि आपल्या कुटुंबाचं भवितव्य सुरक्षित ठेवण्यासाठी या या लोकांनी ठेवलेले पैसे, या लोकांची चिंता वाटते, बाकींचं मला वाटत नाही. बाकीचे लोक ज्या पद्धतीने व्याजाला सोकले होते त्यांनी व्याजाला मुकावं, त्यांची प्रश्न. पण जे खऱ्या अर्थानं गात गलीत आहेत की ज्यांनी आपल्या जीव तोडून पैसा आपल्या जीवाला चिमटे घेऊन घेऊन आपल्या मुलांचं भवितव्य काहीतरी कल्याण होईल, ज्या मुलाचं शिक्षण पुढं चांगल्या पद्धतीने होईल, आपल्या मुलीबाळीचं कल्याण चांगल्या पद्धतीने होईल, त्या लोकांसाठी मरमर आहे. दलाली खाणारे, वरच्यावर मलाई खाणाऱ्या लोकांना त्या संदर्भात काही वाटत नाही, त्यांचं गेलं गेलं. पण खऱ्या अर्थानं हा ग जो सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय ना, तो मरायला नाही पाहिजे, तो नाही अडकायला पाहिजे. यासाठी हा विषय ऐरणीवर ठेवणं आम्हाला गरजेचं आहे. प्रशासनाने आता तरी या गोष्टीची थोडीशी जाणीव ठेवावी आणि या सर्वसामान्य माणसासाठी ज्याने पोटाला चिमटा काढलाय, पीळ पाडलाय, आट्या पाडल्यात, त्या लोकांसाठी कमीत कमी हा विषय मार्गस्थ करावा आणि त्यांना कशा पद्धतीने लवकरात लवकर त्यांना न्याय देता येईल, त्यांचे पैसे कशा पद्धतीने, व्याज देऊ नका पण त्यांचे पैसे कशा पद्धतीने मोकळे करतील याकडे लक्ष द्या, एवढीच विनंती. नमस्कार.